महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट इथं हल्ला झाला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. दिनांक 18 जुलै रोजी राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. अनिल जाधव, प्रशांत शिंदे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब आढाव, कांतीलाल जगधणे, मधुकर घाडगे, बाबासाहेब साठे, शिरीष गायकवाड, राजूभाऊ आढाव, सतीश बोरुडे आदींनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रवीण गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आलंय. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक दशरथ पोपळघट यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मच्छिंद्र गुंड यांनी या निषेध सभेचा उद्देश सांगितला, तर सूत्रसंचालन संजय संसारे यांनी केले. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला, त्याचा निषेध म्हणून या राहुरी शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही काही विकृत लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्यानं संभाजी ब्रिगेडनं केलं.
आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास 4-5 हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे हे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्वाचं वाटलं, म्हणून या निषेध सभेला या राहुरी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित निषेध व्यक्त केलेला आहे.
राहुरी शहरातील पुरोगामी परिवर्तनवादी संघटनांच्या वतीनं, संभाजी ब्रिगेड असतील किंवा सर्वच पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी 13 जुलैला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली होती. आणि या राहुरी शहरामध्ये 4 महिन्यापूर्वी जी पुतळा विटंबना झाली होती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली होती, या घटनेचा देखील आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तर आम्ही सर्व पुरोगामी संघटना असतील आणि राजकीय पक्ष असतील, या सर्वांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिलेला आहे की जर पुरोगामी विचारांवर जर अशा पद्धतीने जर हल्ला होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये हा हल्ला परतवण्याची जबाबदारी आणि हिंमत या ठिकाणी सर्व कार्यकर्ते ठेवून आहेत. जर पुन्हा जर भविष्यामध्ये जर पुरोगामी विचारांवर, चळवळीवर आणि कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने जर कोणी प्रयत्न केला तर जशास तसे उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी सक्षम आहोत, हा इशारा या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.